विचारधन घेऊन येत आहे नम्रता.
नमस्कार. आजचे विचारधन. भाषा वापरण्याचं सामर्थ्य हे माणसाचं इतर प्राण्यापासूनच एक फार मोठा वेगळेपणा होय. भाषेच्या माध्यमातून मनुष्य वर्तमान, भूत व भविष्य काळातील व्यक्तीशी नातं जोडू शकतो. भाषा ही आशयाचा संचय करू शकते. असाच अनुभवाचा संचय होत होत आजची विलक्षण प्रगत अवस्था माणसाला प्राप्त झाली आहे. संस्कृतीचा, विज्ञानाचा अत्यंत समृद्ध असा वारसा भाषेमुळे साध्य झाला आहे. भाषा नसती तर माणसाला प्रत्येक पिढीत नव्यानं सुरुवात करावी लागली असती आणि तो पुढं सरकलाच नसता. ज्याला भाषेचा वापर प्रभावी रीतीनं करून आयुष्यात यशस्वी व्हायचं आहे त्याला कर्ता, कर्म, विशेष, अव्यय, प्रत्यय यासारख्या घटकांचा नि नियम सांगणारं व्याकरण चांगलं अवगत असलं पाहिजे. हे कर हे हे खरंच आहे. भाषा हे एक साधन आहे. भाषेचं स्वरूप ओळखून तिला तिचा काळजीपूर्वक वापर करणारी माणसंच जीवनात यशस्वी होतात. आपण आपल्या अवतीभोवती घडणारे असंख्य संघर्ष हेवेदाव्याने पाहिले तर त्या त्याच्या मुळाशी बहुतेक वेळा एकच कारण आढळतं आढळतं आणि ते म्हणजे जीभ वेडीवाकडी चालवणं. प्राचीन काळी चार्वाक दर्शनानं यशस्वी यशस्वी होण्यासाठी चारुवाक म्हणजे मधुरभाषी व्हा असं सांगितलं होतं. डॉक्टर आहा साळुंखे.